Sai Samrat News.
सोलापूर मंगळवेढा रोडवर कामतीजवळ तुळजापूरला ज्योत घेऊन जाणार चारचाकी पिकअप पलटी होऊन दोन मृत्यू, सहा जखमी. तुळजापूरहून गोनेवाडी तालुका मंगळवेढा येथे ज्योत घेऊन जाणारी चारचाकी पिकअप ही सोलापूर मंगळवेढा राष्ट्रीय महामार्गावरील कामती येथे रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाली. यात दोघे जण ठार झाले असून सहा जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनास्थळी कामती पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी उपस्थित राहून जखमींना उपचारासाठी जवळच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. या अपघातात प्रदीप क्षीरसागर वय वर्षे अठ्ठावीस, नेताजी कराळे वय वर्षे तीस, दोघे राहणार गोनेवाडी तालुका मंगळवेढा अशी मयत दोघांची नावे आहेत. महेश बंडगर वय वर्ष सतरा, वैभव हजारे वय वर्ष चोवीस, सोहेल मुलानी वय वर्षे पंचवीस, समाधान मासाळ वर्ष तीस, रोहित कसबे वय वर्ष वीस, रोहित चव्हाण वय वर्षे बारा, सर्वजण राहणार गोनेवाडी तालुका मंगळवेढा हे जखमी झाले आहेत. गोनेवाडी गावावर शोककळा पसरली असून गावातील सरपंच बाबासाहेब मासाळ, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष रामेश्वर मासाळ, पोलीस पाटील संजय मेटकर यांनी तात्काळ जाऊन जखमींना मदत केली व सदर जखमी भाविकांवर सोलापूर रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.